यशवंतराव चव्हाण स्मृती समिती अंबाजोगाई यांच्या वतीनं गेली 39 वर्ष यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह हा अंबाजोगाईत साजरा केला जातो. कैलासवासी भगवंतरावजी लोमटे बापू हे यशवंतराव चव्हाणांचे अत्यंत चाहते होते, त्यांच्या विचाराचे पाईक होते. म्हणून त्यांनी 1985 साली या यशवंतरावांच्या एकूण सुसंस्कृतपणा त्यांनी केलेलं काम लोकांच्या नजरेसमोर राहावं, जेणेकरून हा महाराष्ट्र त्यांच्या विचारावरती उभा आहे, आजही त्याची गरज आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी 3 दिवसाचा समारोह या ठिकाणी साजरा करण्याचं ठरवलं होतं. आज त्याचं ते असताना आणि त्यांच्या पश्चात हे 39वावं वर्ष संपलेलं आहे आणि 40वा महोत्सव यावर्षी आपण साजरा करतो आहोत. दरवर्षीप्रमाणे उद्घाटन समारंभ आहे, त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण यांनी महात्मा गांधीची प्रेरणा घेऊन स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला होता, म्हणून यशवंतराव महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधी यांना आपण या उद्घाटन समारंभ बोलवलेला आहे. त्याचबरोबर सिने कलावंत, अभिनेते, विचारवंत लेखक किरण माने हे उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षतेखाली अध्यक्ष असतील. रात्री कवी संमेलन 25 तारखेला रात्री कवी संमेलन, त्यात प्रज्ञा दया पवार ह्या कवी संमेलनाचे अध्यक्ष असतील आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली 15 कवींचं जम्बो असं छान कवी संमेलन असेल, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वेगवेगळ्या पद्धतीनं गझल, कविता, भावगीत, मुक्तछंद, विनोदी अशा पद्धतीचे कवी आपण बोलवलेले आहेत. 27 तारखेला सकाळी शालेय चित्रकला आणि बाल आनंद मेळावा होईल. त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचे दत्ता बाळसराफ, चित्रकार प्रल्हाद ठक आणि राजेंद्र भाळकर हे भाग घेतील. रात्री रंगरेजा हा सुफी गायन आणि गझलेचा कार्यक्रम, ज्याच्यामध्ये पूजा गायतोंडे ह्या गझला आणि सुफी गायन करणार आहे. अत्यंत तरुण आणि देशभर आणि जगभर सध्या ती नावारूपाला आली आली आहे. 27 तारखेला शेतकरी परिषद होईल. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर शेतीसाठी काम करणारे विजयांना बोराडे हे अध्यक्ष असतील. MB Patil हे फळ आणि शेती उद्योग, शेती पूरक उद्योगधंदे याच्यावरती मार्गदर्शन करतील आणि उत्साहासाठी खास मार्गदर्शन करण्यासाठी अंबाजोगाई तालुक्यातील आवाड शिरपूरचे पांडुरंग आवाड हे मार्गदर्शन करतील. समारोपाला यशवंतराव चव्हाण यांच्यावरती भक्ती असलेले, विचारांचे पाईक असलेले आणि डॉक्टर DY Patil विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर PD Patil हे समारोप समारंभाचे अध्यक्ष असतील. त्यांच्या हस्ते 4 मराठवाड्यातल्या गुणी लोकांना आपण पुरस्कार देणार आहोत, गुणी कलावंतांना पुरस्कार. त्यात शेतीमध्ये विजयांना बोराडे, साहित्यामध्ये बाबा भान, संगीतामध्ये पद्मश्री पंडित सतीश व्यास आणि ज्यांना साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार मिळाला असे देवीदास सौदाकर यांना पुरस्कार दिले जातील. आणि या विशेष कार्यक्रमामध्ये सचिन इटकर हे मराठवाड्यातले युवक तरुण आहेत, परंतु पुण्यामध्ये त्यांनी उद्योग, साहित्य, कला याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आपलं काम केलेलं आहे त्यांच्या संस्थेच्या मार्फत. त्यांना आपण या कार्यक्रमाचं पाहुणे म्हणून बोलवलेलं आहे. रात्री पंडित सतीश व्यास यांचं संतूरवादन होईल. त्यांना पंडित अल्ला रखा खान साहेब यांचे ते शिष्य आहेत आणि झाकीर हुसेन यांचे गुरुबंधू, त्यांचं तबला साथ असेल. रात्री अर्शद अली खान जे कलकत्त्याचे, त्यांचं गायन होईल. प्रशांत पांडव आणि गंगाधर शिंदे हे त्यांना साथ करतील. यावेळी चित्रकला, या प्रांगणामध्ये चित्रकला प्रदर्शन, धान्यापासून यशवंतराव चव्हाण आणि भगवानराव लोमटे यांची प्रतिमा तयार केली जाणार आहे धान्य रांगोळीच्या माध्यमातून. आणि अंबाजोगाईतल्या हौशी छायाचित्रकारांचं आपल्या अंबाजोगाईच्या अवतीभोवती पक्षी आणि पाखरू यांचं विहंगम भोवताल नावाचं छायाचित्राचं प्रदर्शन होईल. त्याचबरोबर इतर काही छायाचित्रांचं प्रदर्शन होईल, पुस्तक प्रदर्शन, शेती अवजार प्रदर्शन हे तिन्ही यावेळी असतील. अंबाजोगाईतल्या सर्व नागरिकांनी आणि तिन्ही दिवस 25, 26, 27 नोव्हेंबर रोजी या सर्व कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा अशी मी विनंती करतो.